दक्ष प्रजापतीला होत्या, तरी सुद्धा कन्या झाल्याच्या नंतर त्याला आनंदच होत होता. का? कारण कन्या ही फार महत्वाची आहे. जीवनामध्ये एक तरी मुलगी माणसाला असली पाहिजे. जी मुलगी दोनही घराचा त्या ठिकाणी उद्धार करते, दोनही घरांना सांभाळते, जी मुलगी म्हातारपणामध्ये आपल्या बापाची आई होते, जी मुलगी जीवनामध्ये सगळ्या गोष्टी विसरते दादा, पण स्वतःच्या बापाला कधी विसरत नाही, मुलगी असली पाहिजे गड्या. मुलं कितीही असू द्या, मुलं कितीही असू द्या, मला असं वाटतं मुलाचं लग्न झाल्याच्या नंतर कदाचित मुलं तुमच्यापासून बाजूला राहतील. मुलाचं लग्न झाल्यानंतर कदाचित मुलं तुमचं ऐकण्यापेक्षा त्याच्या बायकोचं ऐकतील. मुलाचं लग्न झाल्यानंतर कदाचित मुलं तुम्हाला वाईटही बोलतील. पण मुलगी एक अशी आहे दादा, तिचं लग्न झाल्यानंतर ती आई वडिलांना जीव लावते. एखाद्या वेळी ती तिच्या मालकाला भांडते, तिच्या पतीला भांडते, पण आपल्या आई वडिलाला कधी वाईट बोलत नाही. आपल्यापासून दहा पाच किलोमीटर दूर असते, आपल्यापासून दुसऱ्या गावाला असते, पण तिथून सुद्धा रोज आपली चौकशी जर करणारी कोण असेल तर ती आपली मुलगी आहे दादा, मुलगी आहे. जीवनामध्ये मुलगी असणं हे फार महत्वाचं आहे. ज्यांना ज्यांना मुली असतील ना दादा, त्या मुलींचं लग्न झालेलं असेल त्या माईबापाला विचारा महाराज, ज्या घरामध्ये आई वडील आणि मुलं दोघं राहतात, मुलीचं लग्न होतं, मुलगी बाहेर त्या ठिकाणी आपल्या पतीच्या घरी जाते, मुलगा इथेच राहतो. इथे असून सुद्धा मुलगा कधी आई वडिलांना जेवला का विचारत नाही, आणि दूर असून सुद्धा मुलगी रोज त्या आई बापाला फोन करते, बाबा तब्येत चांगली ना बाबा, बाबा गोळ्या घेतल्यात का, तब्येतीची काळजी घेत जा बाबा. आईला सुद्धा नेहमी सांगते, ए मा, अगं मी होते तोपर्यंत ऐकलं का मा, आता माझ्या बापाला तुझ्याशिवाय कुणाचाच आधार नाही मा, माझ्या बापाला जीव लावत जा मा, लावत जा मा. ती मुलगी दूर असते आपल्यापासून, फार दूर असते दादा, पण दूर असणारी मुलगी सुद्धा आपल्या बापाची काळजी घेते ना, काळजी घेते. म्हणून जीवनामध्ये मुलगी असणं ही फार महत्वाची आणि काळाची गरज सुद्धा आहे. घरामध्ये पती पत्नीचं भांडण व्हावं, चांगलं जमून भांडण व्हावं. सकाळी सकाळी त्या मालकाने तसंच शेतामध्ये कामाला निघत असते, सकाळी बाबा डब्बा घेऊन गेले नाही तिला माहिती असतं, संध्याकाळी बाबा येऊन तसेच झोपले हेही तिला माहिती असतं. सगळं घर जागी आहे तोपर्यंत मुलगी काहीच म्हणत नाही हो.
रात्रीची वेळ होते, सगळं घर झोपतंय. दहा साडे दहा वाजता ती सात आठ दहा वर्षाची मुलगी उठते, आपल्या बाबाच्या त्या रूम मध्ये जाते, बाबाच्या मानेखाली हात घालून त्या बापाला उठवते. ओ बाबा उठा ना बाबा, बाबा मी पाहिले बाबा सकाळी तुम्ही काही खाल्लं नाही बाबा, संध्याकाळी सुद्धा शेतातून आलात तसेच झोपलात बाबा, काहीतरी खा ना बाबा, बाबा मी सांगते ना बाबा काहीतरी खा ना. अहो बाबा आईचा स्वभाव आहे बाबा, आई बोलत असत बोलत राहते बाबा, बाबा तिचं काय ऐकताय हो बाबा, दोन घास काहीतरी खाना. बाप म्हणतो मला भूक नाही बेटा. अरे भूकच नाही, नाही बाबा काहीतरी खा बाबा. ती चिमुकली मुलगी किचन मध्ये जाते, आपल्या हाताने ताटामध्ये सर्व साहित्य भरून आणते दादा, आणि त्या बापाला त्या आपल्या हाताने खाऊ घालते. त्या दिवशी बापाला कळतंय की खऱ्या अर्थाने आज माझ्या पोटी माझी मुलगी जन्माला आलेली नाही, खऱ्या अर्थाने माझ्या पोटी माझी आई जन्माला आलेली. जेवढी मुलगी आपल्या, जेवढा आई आपल्या मुलाला जीव लावते ना दादा, तेवढीच मुलगी आपल्या बापाला जीव लावत असते. म्हणून जीवनामध्ये मुलगी असली पाहिजे, असली पाहिजे. आणि मुलगी झाल्यानंतर आपण सुद्धा आनंद सुद्धा आपण तेवढ्याच त्या ठिकाणी आ, उत्साहाने साजरा केला पाहिजे. मुलगी ही बापासाठी एक आशीर्वाद आहे महाराज, मुलगी ही बापासाठी आशीर्वाद आहे. म्हातारपणाची आपण नेहमी म्हणतो म्हातारपणाची काठी मुलगा असेल, पण मला असं वाटतं कदाचित म्हातारपणाची काठी मुलगा असेल का नाही मला माहिती नाही, पण मुलगी निश्चित आपली काठी बनल्याशिवाय राहणार. बरेच आई वडील, आता आम्ही शहरामध्ये, आमच्या परिसरामध्ये, शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी हिंडतोय महाराज, फिरतोय. बऱ्याच आई वडिलांना आज मुली सांभाळतायत, मुली सांभाळतायत बऱ्याच मायबापांना. मुलं मुलांनी लग्न केलं, एकदा का लग्न केल्याच्या नंतर ते आपापल्या पत्नीच्या स्वाधीन झाले. तिनं सांगावं आणि यानं ऐकावं अशी याची अवस्था होती, त्या मुलाची अवस्था होती. एकदा का लग्न झालं ना मुलं बदलल्या जातात. कधी कधी असा सुद्धा प्रकार होतो महाराज. एक जणाने मला सहज विचारलं, म्हणजे महाराज जो मुलगा लग्नाच्या अगोदर आई आई म्हणत असतो, लग्न झाल्यानंतर तो फक्त बाई बाई बायको बायको म्हणतो, काय कारण असेल? मी त्याला सांगितलं, दादा लग्नामध्ये अक्षदा असतात, लोक अक्षदा फेकून मारतात, त्या डोक्यावर मार लागतो त्या अक्षदाचा, आणि अक्षदाचा मार लागल्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये फरक पडतो, बरोबर आहे का? ते म्हणे महाराज हे काही पटलं नाही आपल्याला, म्हणजे दुसरं सांगतो आहे.
म्हटलं पूर्वीच्या काळामध्ये गावाच्या बाहेर ते भोपळ्याचे वेल राहायचे, राहायचे ना भोपळे, भोपळे भोपळेच म्हणतात ना इकडे, हा, ते भोपळ्याचे वेल राहायचे गावाच्या असे बाहेर वेशीवर राहायचं तो वेल. ते सुरुवातीला ते भोपळे जे आहेत ते भोपळे गोड असायचे बरं का. सुरुवातीला ते भोपळे गोड असायचे. मग काय व्हायचं, गावातला पहिले गोरं ढोरं चरणारे ते गायगवार म्हणतात, गायगवार होतं ना आपल्याकडं, आता तर आपल्या प्रत्येकाच्या घरीच गायगवार आहे. पहिला एक माणूस गावातले सगळे जनावर चारायचा, त्याला गायगवार म्हणायचं. मग तो माणूस काय करायचा, गावातले सर्व जे जनावर आहेत, ढोर आहेत ते चारायला निघायचं. मग काय व्हायचं महाराज, ते ढोरं त्या रस्त्याने जायचे, त्या ढोरांमध्ये म्हशी सुद्धा असायच्या. जे भोपळा कडू होता ना कडू, रस्त्याने चालत असताना त्या म्हशी काय करायच्या, त्या भोपळ्याला नुसतं हुंगायच्या बरं का. त्या भोपळ्याचा वास त्या म्हशीनं घेतला रे घेतला की भोपळं कसं व्हायचं, कडू व्हायचं भोपळं, बरोबर आहे का नाही? म्हशीनं भोपळ्याचा वास घेतला की भोपळं कडू होतं महाराज. कुणी वास घेतल्यावर?
म्हशीने भोपळ्याचा वास घेतला,
हा, गोड असणारं भोपळं कडू होतं कधी?
म्हशीने वास घेतला.
हा.